मित्रांनो, आपण म्हणतो ना, मेहनत केली तर प्रत्येक गोष्ट मिळते नशिबात. तसंच माझा एक मित्र दिव्यांग आहे. त्याने लई मेहनत करून लई मेहनत केली त्याची. त्याचा तो पहिले चांगला होता, लेकिन परंतु त्याने त्याचा ॲक्सिडेंट झाल्यामुळे त्याचा ॲक्सिडेंट झाला आणि मग तो अपंग झाला. अपंग झाला, मग माझ्यासारखाच झाला तो. तुम्ही पाहू शकता मला. मग तो दिव्यांग झाल्यावर मग तो त्याने हिंमत नाही हारली. देवाने भले किती आपल्यावर संकट येऊ द्या, परंतु हार नाही मानायची. कारण की जिद्दीला असलेला व्यक्ती कधी आयुष्यात मागं राहत नाही. आपण म्हणतो ना, दे वरच्या भगवानने जरी आपले किती हाल केले, लेकिन आपण जी हिंमत धरली ती हिंमत एकदा आपल्याला यशस्वी बनवते. तसेच त्याची गंमत आहे. तो उत्तराखंडमधला आहे. तो रांची त्याचं गाव आहे, तिथं तो राहतो. शंकरपुरी नाव आहे त्याचं. इंस्टाग्रामवर त्याचे पन्नास हजारपेक्षा जास्त फॉलोअर्स आहे आणि तो यूट्यूबला बी लई त्याचं व्हिडिओ व्हायरल होतो. आणि तो जे बी काही बनवतो तो आ, म्हणजे तो काय बनवतो, तो जे आ- आज त्याने सकाळपासून मिनी व्लॉग म्हणता ना, ते बनवतो तो. त्याचे ते व्हिडिओ लई व्हायरल होता. आणि तो त्याने मला सांगितलं, तो म्हणे तू पण बनवत जा, तू पण दिव्यांग आहे, तुला पण लोक सपोर्ट करतील. पण मी बनवतो ले, पण जे लोक असतात ते सपोर्ट मला करत नाही. मी व्हिडिओ बनायचा लई चांगला प्रयत्न करतो, परंतु जे लोक असतात ते सपोर्ट करत नाही. यूट्यूबला पण मी माझे व्हिडिओ टाकतो आणि इंस्टाग्रामला पण टाकतो, पण जे लोक असतात ते ज्याला सपोर्ट करतात त्याला सपोर्ट करतात. पण आपण जिद्द सोडायची नाही, व्हिडिओ बनवत राहायचे. आज नाही तर उद्या आपले व्हिडिओ नक्की व्हायरल होतील. आणि तो जो आहे तो मुलगा जो आहे दिव्यांग, त्याचं नाव शंकरपुरी. तो एक बामण समाजाचा मुलगा आहे. त्याचे वडील बामण आहे. त्याचे वडील मंदिरामध्ये पूजा वगैरे करता. तिची आई वारलेली आहे. परंतु जो मुलगा आहे त्याचे दुसऱ्या विषयी त्याची लई चांगली बुद्धी आहे. तो म्हणे तू बनव राहुल, तुला लोक सपोर्ट करतील. मी बनवतो, नाही आज झालं उद्या होईल, नाही तर परवा होईल, परंतु हार नाही मानायची. कारण की व्हिडिओ बनवत राहायचे. आज नाही होईल व्हिडिओ व्हायरल तर नेक्स्ट होईल, नाही तर पुढचं होईल, पण होईल. म्हणून तो जो शंकरपुरी नावाचा आहे, त्याचे आता मागं आठ चार दिवसापूर्वी त्याचे पन्नास हजारच्या आसपास सबस्क्रायबर होण्यामध्ये आहे. आणि तो मला जेव्हा पण मी त्याला मेसेज केला इंस्टाग्रामवर, माझ्या मेसेजला तो रिप्लाय देतो आणि सांगतो, राहुल तू व्हिडिओ टाकत जा, होतंय, होईल, हार मानायची नाही फक्त जिद्दीला. कारण की आयुष्यात भले आज मी दिव्यांग आहे, परंतु हार मानायची नाही आयुष्यात.
एक एक आ आराने हार हार झाल्याने माणसाचं अस्तित्व संपत नाही, तसे तशी गंमत असते ती. म्हणून मित्रांनो, मला मी दिव्यांग आहे, तुम्ही पाहू शकता, मला सपोर्ट करा आणि माझे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.